मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Uddhav Thackeray जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांच्यासमोर सगळ्यात मोठी समस्या ही निर्माण झाली की लोकांना आपण हे पटवून कसं द्यायचं की या तीन पक्षांनी, म्हणजे Shiv Sena जो की कट्टर सावरकरवादी आणि हिंदुत्ववादी पक्ष आहे, दुसऱ्या बाजूला शरद पवार ज्यांचं राजकारणच जातीवादावर अवलंबून आहे, तिसऱ्या बाजूला काँग्रेस जी की मुस्लिमांचं तुष्टीकरण करणारं राजकारण आजपर्यंत करत आली आहे, या तिघांनी आघाडी करून एक सरकार स्थापन केली आहे आणि ती सरकार विकासाचं काम करेल आणि ते पाच वर्ष टिकेल हे लोकांना पटवून द्यायचं कसं? लोकांना सरकारविषयी शंका असणारच आणि हे साहजिक होतं. त्यात सोनिया गांधींना देखील सरकारविषयी अनेक भीती आणि शंका निर्माण झाली होती, कारण पाच वर्षानंतर जी निवडणूक होईल त्यात आपण मुस्लिमांसमोर मतदान मागण्यासाठी जायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला होता. कारण Shiv Sena आपली विचारधारा सोडेल किंवा सावरकरवादी किंवा हिंदुत्ववादी राजकारण ते लोक करणार नाहीत याची हमी Uddhav Thackeray दिलेली नव्हती. शरद पवारांना देखील याची चिंता होती आणि या दोघांची चिंता दूर करण्यासाठी Uddhav Thackeray एक युक्ती सुचवली. त्यांनी म्हटलं की जनतेला आपल्या सरकारशी जोडण्यासाठी ते ज्यांचे व्हिडिओज पाहतात, ज्या पत्रकारांना रोज सकाळ संध्याकाळ त्यांचे वृत्तवाहिनी वृत्तपत्र वाचतात, त्या पत्रकारांना जर आपण इन्फ्लुएन्स केलं, त्यांना आपल्या बाजूला घेतलं, त्यांना पैसे देऊन असेल किंवा पॉवरमध्ये काही सहभागी करून असेल, त्यांना आपल्या बाजूला करून घेऊन आपलंच प्रचार त्यांच्याद्वारे करून घेण्यासाठी काही पत्रकारांना, ज्यांना आपण आता एच एम व्ही पत्रकार, चाय बिस्कुट पत्रकार ज्यांना म्हणतो, तशा पत्रकारांना आपल्याला जवळ घेऊन आपला प्रचार करवावा लागेल, ही युक्ती त्यांनी त्यावेळी सुचवली. आणि बघता बघता वर्षभरातच या पत्रकारांनी Uddhav Thackeray जगातला नंबर एकचा मुख्यमंत्री घोषित करून टाकलं आणि या पत्रकारांमध्ये Nikhil वागळेंचं नाव अग्रस्थानी होतं. तेच Nikhil Wagle ज्यांना बाळासाहेब ठाकरेंचा आणि शिवसेनेचा कट्टर विरोधक मानलं जायचं. एकेकाळी तर I V M लोकमतच्या स्टुडिओमध्ये घुसून शिवसैनिकांनी बाळासाहेबांचा अपमान केला म्हणून वागळेंना चांगलं चोपलेलं होतं. ती व्हिडिओ जर मला सापडली तर मी स्क्रीनवर लावेन.
Happened here and at, at what time? What were the kind of miscreants who really came in?
You see, it was around quarter to four. I was eating in my canteen and suddenly a big noise, noise started. So I came out in the newsroom. I saw thirteen to fourteen people entering my office with some kind of iron rods in, in their hand and breaking everything. They slapped my operator, they slapped some of the staff here. They tried to attack every everything here and they wanted to uh, break, uh, I think, newsroom or whatever. When they saw me, they came towards me and they started shouting that this is the man who uh, talks against Shiv Sena, who criticizes Shiv Sena. They told me, uh, in future you don't have to criticize Shiv Sena, uh, aware, be, beware of that. And they attacked me.
महाराष्ट्राच्या पत्रकारितेत युटर्न किती आपण घेऊ शकतो याची एक नवीन सीमाच वागळेंनी निश्चित केली आहे, कारण त्यांचा एवढा मोठा युटर्न आजपर्यंत कुठल्याच पत्रकारांनी घेतलेलाच नाही. म्हणजे कट्टर शिवसेनेच्या विरोधकापासून कट्टर Uddhav Thackeray समर्थकापर्यंत युटर्न वागळेंनी घेऊन टाकलेला आहे.
या युटर्नमध्ये संजय राऊतांचे वागळे इतके खास झाले की दिवसाला एक रिट्वीट वागळेंना संजय राऊत करतच असतात, त्यांचं नाव त्यांच्या ट्वीटमध्ये असतंच असतं. इतके संजय राऊतांना वागळे आवडतात आणि आज त्याच Nikhil वागळेंनी Uddhav Thackeray ंना भ्रष्टाचारी म्हटलेलं आहे. Nikhil Wagle एका मुलाखतीत म्हणतात की मातोश्रीवर पैशांचा व्यवहार हा बाळासाहेबांच्या काळापासून होता, पण बाळासाहेबांच्या काळात कधीही भ्रष्टाचाराला मातोश्रीवर शिस्त नव्हती. त्या काळात छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील किंवा मनोहर जोशी असतील, या तिघांनी अफाट भ्रष्टाचार केलेला आहे, खूप पैसा कमवला. पण हे लोक ऐंशी टक्के पैसा आपल्याकडे ठेवून फक्त वीस टक्के, वीस ते पंधरा टक्के हे बाळासाहेबांना द्यायचे. बाळासाहेबांनी कधीच इतका इतका पैसा मला पाहिजे असा नियम मातोश्रीवर बनवलेला नव्हता. पण जशीच कमांड शिवसेनेची Uddhav Thackeray ंच्या हातात गेली तेव्हा Uddhav Thackeray ंनी एक न लिखित असा एक नियम मातोश्रीवर बनवला की जितकाही पैसा मंत्री आणि नेते कमवतील त्यातला वीस ते पंधरा टक्के मला मिळालाच पाहिजे, म्हणजे मातोश्रीचा वाटा हा या नेत्यांनी दिलाच पाहिजे असा नियम मातोश्रीवर निर्माण झाला. म्हणजे भ्रष्टाचाराला एक सिस्टम तयार झाले. आता Nikhil Wagle जे म्हणाले ते काही नवीन नाहीये आणि बाळासाहेबांच्या काळात सुद्धा शिवसेनेत भ्रष्टाचार होत होता हे मी किंवा Nikhil वागळेंनी सांगायची गरज नाही. बाळासाहेबांनी स्वतः हे कबूल केलेलं आहे की शिवसेनेत ते भ्रष्टाचार करायचे आणि निवडणूक लढण्यासाठी पैशाची गरज असते आणि तो पैसा तुम्हाला नैतिकरित्या कमवता येत नाही, कारण जितका पैसा निवडणूक लढण्यासाठी लागतो, विशेष करून बाळासाहेबांनी एक उदाहरण सुद्धा दिलं की एक खासदारकीची निवडणूक तुम्हाला लढायची असेल तर कमीत कमी एक कोटी रुपये हवेत. एक कोटी पैसा लावल्यानंतर तुम्ही खासदार व्हाल याची हमी देता येते. ती व्हिडिओ मी स्क्रीनवर लावतोय, तुम्ही स्वतः तुमच्या कानाने ऐकू शकता. बाळासाहेबांनी स्वतःच कबूल केलंय की काँग्रेस आणि आमच्या भ्रष्टाचारामध्ये एक सूटकेस आणि ब्रीफकेस इतकं फरक आहे. भ्रष्टाचार आम्ही कमी करत असू पण भ्रष्टाचार आहे.
किसी ने सवाल आपको पूछा था कि Shiv Sena करप्ट है, तो आपने कहा था हमने करप्शन कांग्रेस से सीखा था.
यस, आडवाणी के लैंग्वेज में क्या क्या कहूँ, उसके लफ्ज में मैं कहूँ, the difference between a briefcase and a suitcase.
यानी बाला साहब अगर
Without corruption you cannot fight election. इतनी महंगी हुई है तुम्हारी चुनावी बात कि एक करोड़ तक जब भी आप कोई खर्चा करते हैं तो आप एमपीशिप यानी खासदार यानी कि एमपी का ये लड़, चुनाव लड़ सकता है. और वैसे तो डेढ़ लाख में आपको ये चुनाव लड़ना लड़ना चाहिए. Okay, I pay this amount to Mister Narasimha Rao and let Mister Narasimha Rao fight his election whenever it is going to be. Well, I will pay for that. I will stand that expense. कहो, ये हिपोक्रेसी मुझे पसंद नहीं है, बिल्कुल नहीं है. मैं मानता हूं कि मुझे दुख भी होता है कभी कांटा भी चुभता है तो क्या करे, गुलाब को तो पकड़ना ही होता है.
जनता में से।
आता बाळासाहेब जे म्हणाले ते काही या देशात पहिल्यांदा होतंय आणि पहिल्यांदाच घडलंय असं नाही. या देशातच नव्हे तर जगातला कुठलाही राजकीय पक्ष तुम्ही खोलून पहा, त्या राजकीय पक्षामध्ये तुम्हाला भ्रष्टाचार होताना दिसून येणारच. आता उदाहरणार्थ तुम्ही अमेरिकेचे आत्ताचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव घेऊ शकता. त्यांनी आपलं कौटुंबिक व्यापार पाकिस्तानसहित अनेक देशांमध्ये विस्तार करण्यासाठी आपल्या राष्ट्रपती पदाचा वापर केलेलाच आहे आणि आपल्या पदाचं आपलं वैयक्तिक संपत्ती वाढवण्यासाठी वापर करणं म्हणजे ते भ्रष्टाचारच असतं. बी जे पी, काँग्रेस, Shiv Sena किंवा देशातला कुठलाही पक्ष हा भ्रष्टाचार करत नाही हे कोणीही ठामपणे सांगूच शकत नाही. आणि बाळासाहेबांनी देखील त्या काळी आपला पक्ष चालवण्यासाठी किंवा वैयक्तिक सुद्धा संपत्ती भ्रष्टाचार करून वाढवला हे म्हणणं काही नवीन आहे असं म्हणता येणार नाही. पण Uddhav Thackeray ंनी जेव्हा शिवसेनेची कमांड घेतली तेव्हा वैयक्तिक संपत्ती वाढवण्यासाठी एक सिस्टम त्यांनी तयार केला, एक प्रोसेस बनवली की इतके इतके टक्केवारी आपल्याला मिळालीच पाहिजे. आता aditya thackeray तुम्ही उदाहरण घ्या, या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगासमोर त्यांनी जी आपली संपत्ती सार्वजनिक केली आहे की आमची एवढी एवढी संपत्ती आहे, त्यात त्यांनी चोवीस कोटी आपल्याकडे इतकी संपत्ती असल्याचं सार्वजनिक केलं. त्यांचं वय बत्तीस आहे. बत्तीस वयाचा एक व्यक्ती जेव्हा चोवीस कोटींपर्यंत संपत्ती कमवतो तर त्या संपत्तीचा स्रोत हे सार्वजनिक करणं सुद्धा इतकंच आवश्यक असतं. आपण शरद पवार आणि त्यांच्या परिवाराकडे बघून म्हणू शकतो की त्यांच्याकडे साखर कारखाने आणि इतर काही गोष्टी आहेत, त्यात त्यांना आपला भ्रष्टाचार लपवता येऊ शकतो. पण ठाकरे परिवाराकडे असली कुठली संपत्ती आहे, असले कुठले कारखाने आहेत की इतकी संपत्ती घेऊन हे लोक बसलेत. वागळेंनी जे वक्तव्य केलंय त्याला जर खरं मानलं तर दरवर्षी मुंबई महापालिकेचं जे बजेट असतं ते पन्नास हजार कोटींचं असतं. मागच्या बावीस ते तेवीस वर्षांपासून Shiv Sena महापालिकेवर राज करते, एक हाती सत्ता त्यांची आहे. दरवर्षी पन्नास हजार कोटी म्हणजे त्यातून जर पंधरा टक्के जरी बाजूला काढलं तर इतक्या वर्षांमध्ये जवळजवळ दोन लाख कोटींचा भ्रष्टाचार, इतका डेटा आपल्यासमोर येतोय. याला देशातलाच नव्हे तर जगातला सर्वाधिक भ्रष्टाचारांमध्ये जे केसेस आपल्यासमोर आले त्यात याचं सुद्धा वर्णी लागू शकते. आजपर्यंत फक्त काँग्रेस, बी जे पीतले नेते शरद पवार यांचंच नाव भ्रष्टाचारामध्ये येतं, पण ठाकरेंविषयी कोणीही भ्रष्टाचारामध्ये नाव घेत नाही, पण त्यांच्याविषयी चर्चा करणं खरंच गरजेचं आहे. आणि वागळेंनी जरी आपण त्याच्यासाठी प्रचार करतो, त्यांच्या विरोधात जाऊन जरी हे वक्तव्य केलं असेल तरी तो मुद्दा त्यांचा फार महत्त्वाचा आहे. आणि संजय राऊतांनी याविषयी उद्या पत्रकार परिषदेत हा खुलासा केला पाहिजे की इतकी संपत्ती ठाकरे परिवाराकडे येते कुठून. वागळेंनी जे वक्तव्य केलंय म्हणजे आपल्या खास मित्रांनी जी माहिती आपल्याला दिली आहे ती खोटी असून त्याविषयीचे पुरावे संजय राऊतांनी दिली पाहिजे. आणि जर वागळे खोटं बोलत असतील तर वागळे खोटं बोलतात हे देखील आपल्या पत्रकार परिषदेत बोलण्याची हिंमत राऊतांनी केली पाहिजे.
असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.